नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. बघा, सध्या मार्गशीर्ष महिना चालू आहे. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे व्रत चालू आहे. आता ह्या गुरुवारच्या व्रताचे उद्यापन कधी करायचे? शेवटच्या गुरुवारी अमावस्या आहे, मग उद्यापन कधी करावं? त्याचप्रमाणे शेवटच्या गुरुवारी कोणाला जर का बाहेरगावी जायचं असेल, काही अडचण असेल किंवा इतर ठिकाणी जायचं असेल, मग अशा वेळेस त्यांना शेवटच्या गुरुवारी उद्यापन करता आलं नाही तर मग तुम्ही तिसऱ्या गुरुवारी उद्यापन करू शकतात का? की उद्यापन कधी करावं? काहींना सुतक असेल, मासिक अडचण असेल, मग अशा वेळेस त्यांनी उद्यापन कसं करावं? त्याचप्रमाणे आपण मार्गशीर्ष महिन्यात चारही गुरुवार उपवास करत असतो, पूजा मांडणी व्रत संपूर्ण करत असतो, उद्यापन करत असतो. मग मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या उद्यापनाच्या गुरुवारी आपण दुसऱ्याच्या घरी उपवास सोडावा का? त्याचप्रमाणे आपल्याला कुमारिका सुवासिनी भेटल्या नाही तर मग काय करावे? अशा बऱ्याच प्रश्नांची उत्तरे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याचप्रमाणे बऱ्याच महिलांना प्रश्न पडतो की आमचा एक गुरुवार मासिक धर्मात गेला, एक गुरुवार आम्ही बाहेरगावी होतो, मग आम्ही अजून किती गुरुवार करायचे? तर ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, संपूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ, श्री महालक्ष्मी नमो नमः नक्की लिहा. आणि या व्यतिरिक्त जर का काही तुमचे प्रश्न असतील, या व्यतिरिक्त काही सांगायचं राहिलं असेल तर तुम्ही नक्कीच कमेंट बॉक्समध्ये विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा प्रयत्न मी नक्कीच करेल. बघा, 2025मध्ये एकूण 4 गुरुवार आपल्याला पूजेसाठी मिळाले आहे. आता प्रत्येक महिलेचा अडचणीमध्ये एखादा गुरुवार जात असतो किंवा एखाद्या गुरुवारी एखाद्या महिलेला बाहेरगावी जावा लागत असेल, त्यामुळे तिला पूजा मांडणी करता आली नाही, परंतु तुम्ही उपवास करू शकतात. त्या दिवशी तुम्ही फक्त उपवास करायचा आहे. जरी तुम्हाला पूजा मांडणी करता आली नाही तरी तो गुरुवार तुम्हाला काउंट करायचा आहे. आपण त्या दिवशी पूजा मांडणी जरी केली नाही तरी व्रत केलेलं असतं. आता एखाद्या महिलेचा एखादा गुरुवार हा अडचणीमध्ये जातो, मग अशा वेळेस तुमचा जर का मधला गुरुवार अडचणीत गेला असेल तरी देखील आपल्याला ह्या गुरुवारचं उद्यापन मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्याच गुरुवारी करायचं आहे. मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी आपण ह्या व्रताला सुरुवात करत असतो आणि मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्याच गुरुवारी आपल्याला ह्या व्रताचं उद्यापन हे करायचं आहे.
आता 2025मध्ये आपल्याला गुरुवार व्रताचं उद्यापन कधी करायचं आपण ते पाहूया. आता बऱ्याच जणांना प्रश्न पडला आहे की शेवटच्या गुरुवारी अमावस्या आहे, मग उद्यापन तिसऱ्या गुरुवारी करावे का? तर बघा, यावर्षी डिसेंबर महिन्यातील चौथा गुरुवार हा 18 तारखेला आहे. 18 डिसेंबरला चौथा गुरुवार असणार आहे आणि याच दिवशी आपल्याला मार्गशीर्ष गुरुवार व्रताचे उद्यापन करायचे आहे. आता अमावस्या तिथी ही शुक्रवारी पहाटे पहाटे लागत आहे. बघा, 18 तारखेला अमावस्या प्रारंभ दिलेला आहे, परंतु तो उत्तर रात्री म्हणजे एकदम मध्यरात्री 4 वाजून 59 मिनिटांनी, 4 वाजून 59 मिनिटांनी म्हणजेच शुक्रवारच्या पहाटे पहाटे अमावस्या लागत आहे आणि त्यामुळे ही अमावस्या शुक्रवारी 19 तारखेला धरली जाणार आहे आणि 20 तारखेला ही अमावस्या सकाळी 7 वाजून 12 मिनिटांनी समाप्त होणार आहे. अशा वेळेस आपण बिनधास्त या मार्गशीर्ष महिन्यातील चौथ्या गुरुवारी आपण हे उद्यापन करू शकतो. आता ज्यांना मासिक धर्म असेल किंवा इतर अडचण असेल त्यांना जर का शेवटच्या गुरुवारी उद्यापन करता आलं नाही तर काही हरकत नाही, तुम्ही त्याच्या पुढच्या येणाऱ्या गुरुवारी तुम्ही हे उद्यापन करू शकतात. जरी पुढचा पौष महिना लागत असला तरी देखील तुम्ही पौष महिन्यातील गुरुवारी तुमच्या व्रताचं उद्यापन तुम्ही करू शकतात. आता ज्यांचे मध्येच एखादे गुरुवार राहिले असतील, मग पहिला असू द्या, दुसरा असू द्या, तिसरा असू द्या, तुम्हाला जास्तीचे गुरुवार करण्याची गरज नाही. तुम्ही देखील चौथ्या गुरुवारीच 18 डिसेंबरलाच तुमच्या व्रताचं उद्यापन तुम्हाला करायचं आहे. परंतु 18 डिसेंबरला म्हणजेच शेवटच्या गुरुवारी जर का कोणाला अडचण आली, मासिक धर्म असेल तरच त्यांनी त्याच्या येणाऱ्या पुढच्या गुरुवारी त्या व्रताचं उद्यापन करायचं आहे. आता काहींना असं होतं की मासिक अडचण नाही, सुतक नाही, विटाळ नाही, परंतु शेवटच्या गुरुवारी आम्हाला बाहेर जायचं आहे, इमर्जन्सी आहे किंवा दवाखान्यात काम आहे किंवा इतर आजारपण आहे, मग अशा वेळेस तुम्ही त्या गुरुवारी उपवास करा. तुम्ही तो गुरुवार कोणाच्या इथेही सोडू नका. तुम्ही तुमच्या घरी येऊन उपवास तुम्हाला सोडायचा आहे. जरी पूजा मांडणी करता आली नाही, उद्यापन करता आलं नाही तरी तुम्ही उपवास करा आणि त्याच्या पुढच्या गुरुवारी पुन्हा उपवास पकडा, पूजा मांडणी करा, कहाणी वाचा, नैवेद्य दाखवून तुम्हाला उद्यापन करायचं आहे. उद्यापन कसं करायचं? तर उद्यापन अगदी साध्या सोप्या पद्धतीने करायचं असतं. आपल्याला शेवटच्या गुरुवारी नेहमीप्रमाणे उपवास करायचा आहे, पूजा मांडणी करायची आहे, व्रत कहाणी वाचायची आहे. आपल्याला या दिवशी सात्विक भोजन तयार करायचं आहे. एखादा गोडाचा पदार्थ तुम्ही नैवेद्यामध्ये, प्रसादामध्ये, जेवणामध्ये बनवू शकतात. आपल्याला या दिवशी घरामध्ये 5 किंवा 7 सुवासीन महिला किंवा कुमारिकांना घरी बोलावून त्यांना हळदी कुंकू देऊन या व्रताची एक एक पुस्तिका, एखादं फळ, एखादं फूल, एखादी भेटवस्तू देऊन तुम्हाला त्यांना ह्या वस्तू देऊन त्यानंतर तुम्हाला देवीला तुम्ही जो स्वयंपाक केला आहे याचा नैवेद्य दाखवून आरती करून तुम्हाला उपवास सोडून तुमचं उद्यापन करायचं आहे. आता काही वेळेस काय होतं की ताई आम्ही सर्व साहित्य आणून ठेवलेलं आहे, परंतु अचानक गुरुवारीच अडचण येते किंवा तारीख लांब असते, माहिती नसतं, आपण सर्व तयारी करतो, अचानक अडचण येते. मग अशा वेळेस तुम्ही जर का घरात उद्यापनाचं सर्व साहित्य आणलेलं असेल तर तुम्ही अडचण आल्यानंतर बाजूला बसा. घरात तुमच्या मिस्टर असतील किंवा इतर व्यक्ती असतील, मुली असतील, त्यांच्याकडनं तुम्ही तुमचं उद्यापन करून घेऊ शकतात. पुरुष असेल तर त्यांना पूजा मांडणी करायला सांगा, कहाणी वाचायला सांगा. एखादा गोडाचा पदार्थ घरात तयार करता आला तर ठीक आहे, किंवा बाहेरून विकत आणून तुम्ही त्याचा नैवेद्य दाखवा. महिलांना बोलावून महिलांच्या हातात त्यांना हळदी कुंकू द्यायला सांगा. महिलांच्या हातात हळदी कुंकू देऊन व्रत पुस्तिका, भेटवस्तू, तुम्ही जे काही साहित्य आणलं आहे ते तुम्हाला त्यांना द्यायला सांगायचं आहे आणि या पद्धतीने तुम्ही उद्यापन हे करू शकतात. आता बऱ्याच जणांचा असा प्रश्न आहे की चौथ्या गुरुवारी अडचण आहे किंवा मासिक धर्माची तारीख आहे किंवा आम्हाला बाहेर जायचं आहे, मग आम्ही तिसऱ्या गुरुवारी उद्यापन केलं तर चालेल का? बघा, आपल्याला चारही गुरुवार करायचे असतात. चौथ्या गुरुवारी तुम्हाला अडचण असेल, इतर काही अडचणी असेल तर तुम्ही त्याच्या येणाऱ्या पुढच्या गुरुवारी उद्यापन करू शकतात, परंतु या व्रताचं उद्यापन तुम्हाला तिसऱ्या गुरुवारी करता येणार नाही. आणि 3 गुरुवार हे कधीही केले जात नाही. एखाद्या वेळेस 5 गुरुवार आल्यानंतर तुम्ही चौथ्या गुरुवारी उद्यापन करू शकतात, परंतु तुम्हाला ह्या व्रताचं तिसऱ्या गुरुवारी उद्यापन करता येणार नाही. आता कुमारिका सुवासीन महिला किती बोलवायच्या? तुम्ही 5 सुवासीन महिला किंवा 5 कुमारिका, 7 कुमारिका, 7 सवासीन महिला घरी बोलावू शकतात. संध्याकाळच्या वेळी तिन्ही सांजच्या टायमाला आपण महिलांना घरी बोलावून त्यांना हळदी कुंकू देत असतो. जर का तुम्हाला 5 महिला मिळाल्या नाही तर अगदी 2 महिला जरी मिळाल्या तरी तुम्ही तुमच्या व्रताचं उद्यापन करू शकतात. आता काहींचं म्हणणं असं असतं की आमच्याकडे कोणी महिला येतच नाही, आमच्याकडे शेजारच्या मुली येतच नाही. बघा, एखादी मुलगी, एखादी महिला, 2-3 मुली तुम्हाला आजूबाजूला मिळतीलच. असं शक्यच नाही की तुमच्या आजूबाजूला मुलीच नाही, तुमच्याकडे कोणी येतच नाही. तुम्ही तुमच्या मैत्रिणीला बोलावू शकतात, तुम्ही तुमच्या मैत्रिणींच्या मुलीला बोलावू शकतात, तुम्ही तुमच्या जॉबवर जात असतील तर जॉबमधील काही फ्रेंड सर्कल असतील तेथील लेडीजला तुम्ही बोलावू शकतात. बघा, ह्या व्रताला येण्यासाठी कोणीही नाही म्हणत नाही. त्यानंतर आपण हा उपवास दुसऱ्यांच्या घरी सोडावा का? तर बघा, ह्या व्रताचं उद्यापन करताना बरेच जण कुमारिका जेवू घालतात, काही ठिकाणी सुवासिनी महिला जेवू घातल्या जातात.
तर आपल्याला जर का कोणी सुवासीन म्हणून जेवायला बोलवत असेल तर आपण बिनधास्त कुठलाही विचार न करता जायचं आहे, कारण ती लेडीज, ती महिला आपल्याला लक्ष्मी स्वरूप मानून आपल्याला भोजन देत असते, त्यामुळे आपण हे भोजन करायचं आहे. जरी आपला उपवास असला, आपला उपवास जरी त्यांच्या घरी सोडला जात असला तरी देखील आपल्याला लक्ष्मी स्वरूप मानून ते जेवायला बोलवत असल्यामुळे आपण त्यांच्या घरी जाऊन जेवण करू शकतो किंवा त्यांच्या घरी हा उपवास सोडू शकतो. परंतु तुम्ही हा उपवास इतर कोणाच्या ठिकाणी, लग्नाच्या ठिकाणी, कार्यक्रमाच्या ठिकाणी चुकूनही तुम्हाला सोडायचा नाही. उद्यापनाच्या दिवशी उद्यापन जरी करणं शक्य नसेल तरी देखील तुम्हाला तुमचा उपवास कोणाच्याही घरी सोडायचा नाही. तो उपवास तुम्ही तुमच्याच घरी सोडायचा आहे, कारण आपण एवढ्या भक्तिभावाने 4 गुरुवार पूजा करत असतो, उपवास करत असतो, व्रत करत असतो, त्यामुळे आपण हा उपवास आपल्याच घरी सोडायचा आहे. आता या व्यतिरिक्त जर का तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. आता काहींना जर का सुतक पडलं तर बघा, सुतक हे 10 ते 13 दिवसांचं असतं, 10 दिवसांचं, 13 दिवसांचं, 14 दिवसांचं सुतक असतं. मग अशा वेळेस तुमचे 2 गुरुवार हे जाऊ शकतात सुतकामध्ये. मग त्यामुळे तुमचे 2 गुरुवार झाल्यानंतर तुम्ही येणाऱ्या गुरुवारी पौष महिन्यातील तुम्ही तुमच्या ह्या व्रताचं उद्यापन तुम्हाला करायचं आहे. मग तोपर्यंत तुम्हाला प्रत्येक गुरुवारी उपवास हा धरावा लागणार आहे. जोपर्यंत उद्यापन होत नाही तोपर्यंत तुम्हाला उपवास करायचा आहे. बघा, व्हिडिओमध्ये मी जवळजवळ संपूर्ण माहिती सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. या व्यतिरिक्त काही प्रश्न असतील तर नक्कीच विचारा.